महाड तालुक्यातील हॉटेल सुमय्या गार्डन येथे जेवण बनवणाऱ्या आचार्यावरती धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये आचारी गंभीररित्या जखमी झालेत. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात दोघा तरुणांवरती हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. 24 मार्च रोजी संध्याकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास भावे गावच्या हद्दीत असणाऱ्या हॉटेल सुमय्या गार्डन येथील एका जेवण बनवणाऱ्या कुकवर धारदार हत्याराने वार केल्याची घटना घडली आहे. यामध्ये हॉटेलचे आचारी बाळकृष्ण रामचंद्र साळुंखे राहणार तळीये हे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. यातील दोन तरुण आरोपींनी जखमी फिर्यादी यांच्या मांडीवरती, डोक्यावरती आणि छातीवरती धारदार हत्याराने वार केला. तसेच हॉटेलमधील सहकारी कर्मचारी भांडण सोडवायला गेले असता धमकी देत फिर्यादी आणि साक्षीदार यांच्यावरती दगड भिरकावून मारण्यात आला. याबाबत महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुभम उर्फ राज अनंत तांबे वय वर्ष 22 आणि अमृत अनंत तांबे वय वर्ष 23 हे दोघेही राहणार भावे बौद्धवाडी अशी आरोपींची नावं आहेत. दोघा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. घडलेली घटना गंभीर असून विभागामध्ये आता त्यामुळे खळबळ माजली आहे. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक फडतरे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करतायत.